नमस्कार शेतकरी बांधवांनो, के बी बायोऑर्गॅनिक्समधून कृषी तज्ज्ञ सागर सस्ते मी आलेलो आहे आपल्या कन्नड तालुक्यातील गौरपिंपरी गावामध्ये. तर आपण सूर्यवंशी साहेबांच्या प्लॉटमध्ये आलेलो आहे, त्यांचा परिचय पहिला जाणून घेऊ.
माझं नाव सांडू नाना सूर्यवंशी, राहणार गौरपिंपरी, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर, गट नंबर त्र्याण्णवमध्ये आपण आता उभे आहे. मी दहा वर्षापासून दहा बारा वर्षापासून अद्रक हे करतोय, पण असा म्हणजे इतका अनुभव ह्या रूटफिटचा जो अनुभव म्हणजे आता ते साहेबांनी आपल्याला सांगितलं म्हणून आलाय आणि खरोखरच आहे, त्याचा अनुभव आहे, चांगला आहे. म्हणजे आता बरेच आपण प्लॉट बघितले, तुम्ही बघितले असतील, मी बी बघितले असेल.
हो.
आता तुमचा आपला नवीन परिचय पण साहेबाचा आता प्रश्न आहे, आम्ही बरेच प्लॉट बघितले, कोणाचा पिवळा आहे, कोणाला करपा आला आहे, कोणाचं काही होत आहे, पण याच्यापासून म्हणजे जर आपण म्हणतो ना की बा याला निबड येतो, थोड्या गाठी होत्या येतात, पण याच्यामध्ये तो एक प्रकार आहे की याच्यातून गाठी येत नाही, याच्यातून निमेटोडचा म्हणजे कंट्रोल होतो याच्यातून. आणि माझ्या मते तरी हा प्रोडक्ट एकदम म्हणजे चांगला आहे, लोकांनी वापरावं असं माझं मत आहे.
सूर्यवंशी साहेब, तुम्ही अं, किती दिवसाला प्लॉट ड्रिंचिंग करता?
मी पंधरा लयच समजा लयच लांब लांब तर वीस दिवसापर्यंत करतोय मी.
तुम्हाला रिझल्ट कसं वाटतं ह्याचे?
भारी.
एकदम.
हो.
तर अं, तुम्ही शेतकरी बांधवांना काय सांगू शकता बाकीच्या?
नाही, सांगायला हेच की बा आपण जसं वापरतोय तसं त्यांनी वापरावं.
हम्म. हम्म.
आपण असं नाही की बा तुमच्या कंपनीचा प्रचार करा असं नाही, पण हिच्या आपल्याला माहिती आहे याच्यातून आपल्याला फायदा आहे तर ही वापरावं असं आपलं मत मत आहे, माझं मत आहे.
धन्यवाद.